ज्याला बाप नाही त्याला नाव नाही. बाप हा गरजेचा आहे. बाप एक सावली आहे. आज माझ्या वडिलांचं जे वय आहे, मला वाटतं नव्वद पार बी असू शकतं. त्याचा मोठा मुलगा आहे, तो रिटायर बी झालेला आहे. तर कधी कधी असं वाटतं की देवाने एवढं मोठं वय दिले, आयुष्य दिलेलं आहे, ते साधारण नाही आहे. दवा पाणी इलाज, आपल्या पायावर उभा राह राहू नाही शकत. प्रत्येक गोष्टी त्यांना दुसऱ्यावर डिपेंड राहावं लागतं. आम्ही त्यांची काळजी तर घेतो, पण काळजी घेता घेता बी आम्ही बी लय कंटाळतो. कारण रोज एकच काम, सकाळी पाच वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत. पण काय करणार, तो बाप आहे. नव्वद वर्ष झालेत, पाच हार्ट अटॅक येऊन गेलेले आहेत. दवा पाणी इलाज खाणं पिणं त्यांना बघावं लागतं. ही सर्वसाधारण गोष्ट नाही आहे. लोक म्हणतात तुम्ही कसे सांभाळता, तुमच्या वडिलांची जी घाण आहे तुम्ही रोज साफ करतात, स्वच्छ करतात, त्यांना आंघोळ घालतात. मला करावं लागतं. कधी कधी मी बी कंटाळतो की म्हणतो अरे देवा, एवढं मोठं आयुष्य दिलं आहे त्यांना, चांगली हेल्थ दिली असती तर बरं झालं असतं. दोन घास खायला काय प्रॉब्लेम नाही आहे, पण दुसऱ्यावर जर डिपेंड जगणं ही साधारण गोष्ट नाही आहे. प्रत्येक माणूस तो रोज करू शकत नाही आहे, कंटाळतो. काय करावं, त्यांच्या सहारे आपण जगलेलो आहे. सोडायचं मन बी नाही होत. लहानपणी आम्ही रोडवर उभा राहत होतो की माझे वडील काहीतरी घेऊन येणार खायला, त्याची वाट पाहत होतो. पर वडील ब्रिटानिया पाकिटचं पाव घेऊन येत होतो. त्या पावाची वाट बघत होतो की सकाळी आम्ही पावासंगती चाय पिणार. अशा भरपूर काय घटना घडल्या. बाप हा गरजेचा आहे. अन्न वस्त्र निवारा म्हणजे सावली. आम्हाला कधी कधी वाटतं की बाबा बस झालं, पर काय करणार साहेब, आयुष्य त्यांना ते जगावं लागणारच. आपण आपल्या हातात काही नाही, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपण बघायचं. आम्हाला जे काम दिलं आहे ते आम्हाला करायचं. बाय.